स्वतःला मारलं त्याच्यापेक्षा जास्त गौरीला मारायचं. किती वेळेस होतं गौरी इथं खट, गौरी काय झालं रे बाळा, मम्मी प्यान लागला म्हणली. <laughs> एक अर्धा नंतर मला म्हणते मम्मी आनंद मारलं ग. <laughs> तेव्हा माझ्या लेकराच्या तोंडात लय बाबू लय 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 नालायक माणूस आहे. मध्यस्थी करणारे तर ते ढाकणे म्हणून एक होते आणि त्याची बहीण होती शीतल गर्जे. शीतल गर्जे होती. शीतल गर्जेनेच फसवलं, कारण तिने काहीच कल्पना दिली नाही. मग याच्याच भावानी सांगितलं माझ्या लेकीला, बाहेर गेले चहा प्यायला तेव्हा, वहिनी माझ्या भावाचं असं असं होतं. मग माझ्या बहिणीनी समजून सांगितलं आणि मग माझा भाऊ तयार झाला. त्यांनी सांगितलं तिला, आम्हाला काय माहिती. आणि त्याच्यानंतर आता दसरा मेळाव्याच्या दिवशी सामान शिफ्टिंग मध्ये ती फाईल सापडली माझ्या लेकीला, तेव्हा कळालं किरण आनंद गर्जे कोण आहे. आम्हाला तोपर्यंत नव्हतं ना माहिती. आम्ही काही मूर्ख आहेत काय? आमच्या लेकराचा अशा काय हे होता कोण जागीरदार होता का हा, याला मी पोरगी द्यायला?
हे सगळं होतं या संदर्भात अगोदर गौरीनं काय सांगितलं होतं की तो असा असा त्रास देतोय
हा, मग जवळपास 1-2 महिनेच तो ठीक राहिला. 1-2 महिन्यापासून असंच होतं, मारणं हाणणं. स्वतःला मारलं त्याच्यापेक्षा जास्त गौरीला मारायचं. किती वेळेस होतं गौरी इथं खट, गौरी काय झालं रे बाळा, मम्मी प्यान लागला म्हणली. <laughs> एक अर्धा नंतर मला म्हणते मम्मी आनंद मारलं ग. <laughs> तेव्हा माझ्या लेकराच्या तोंडात लय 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 नालायक माणूस आहे.
किंवा काय?
हा, ताईंचा दोष दुसऱ्या दिवशी फोन आला. मला पण अपेक्षा आहे, ताई साहेबांकडे होते, त्यामुळे ताईकडे पाहूनच मी मुलगी दिली माझी. ताईचे पियेत नाहीतर ही डॉक्टर होती, हे मध्यस्थी माणसं जे आहेत ते म्हणले आहे आम्ही चौकशी केली, पण इंटरनल पर्सनल लाईफ आजच्या युगात हा जनतेला मी विनंती करतो की पर्सनल लाईफ आपण डोळ्यांनी पाहिल्याशिवाय किंवा चौकशी केल्याशिवाय देऊ नये. नुसतं चांगलं आहे म्हणून देऊ नये कोणी. आम्ही ते माहीतच नाही. 2021ला त्यांनी एका मुलीबरोबर त्याचा मी रिपोर्ट बी शेअर केला, मुलीने पाठवून ठेवला होता, पण मला सांगितलं की बा कोणाला सांगू नका. आणि आपली सायन्स बीडच नाही, सगळ्या महाराष्ट्र हिंदू धर्मात मुलगी एकदा दिली म्हणजे गेली. त्यामुळे तिने आम्हाला दडपण दिलं की पप्पा माझा संसार उद्ध्वस्त होईल, तुम्ही सांगू नका. आणि आनंद ते जो तिचा मालक होता आरोपी आता सध्याचा, त्यांनी सांगितलं की मी आत्महत्या करीन, तुला मारीन. मग त्या धाकामुळं आम्ही कोणाला सांगितलं नाही. आणि 2 महिन्यापूर्वी त्याला ते कागद मिळून आला. मग मला सांगा, मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का? म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणं होता, पण ती एवढी स्ट्रॉंग होती, तेवढं वाचून तेवढं करून सुद्धा ती तिथंच राहिली म्हणली. असं आमच्याकडचे म्हणजे बोललेलं आहेत फोनवर. आमचे CDR ते करा, आम्ही काय बोललो ते काय बोलले, पालकाचा घ्या, त्या मुलीचा काढा.
काय तपासणी करता येईल तेवढी करा, पण आम्हाला न्याय द्या अशी विनंती मी ताई साहेबाला फोनवर केली.